मैत्रिणींनो, आता लवकरच आपला गणपती बाप्पा येतोय, तर त्याच्यासाठी सुंदर ही अशी गणपती बाप्पाची रेडी रांगोळी आज आपण पाहणार आहोत. जास्वंदीच्या फुलाची तर रेडी रांगोळी आपण बघितलीच आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुंदर ही बाप्पाची रेडी रांगोळी बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल आपल्याला लागणारे रांगोळीचे कलर्स, सोबतच फॅब्रिक ग्लू, रांगोळी स्टेनर, एक बाउल आणि एक नंबर आणि सहा नंबरचा ब्रश, सोबतच Ohp Sheet एकशे पंच्याहत्तर मायक्रॉनचा, ब्लॅक मार्कर पेन, कुंदन, प्रिंटआउट. तर सुरुवातीला आपण स्किन कलर बनवून घेऊया. व्हाईट कलरमध्ये येलो कलर थोडासा, नंतर ऑरेंज कलरचं प्रमाण जरा जास्त घ्यायचं, थोडासा रेड आणि नॉर्मल एक चिमटभर ब्लॅक कलर घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण स्किन कलर बनवून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर दोन भाग करून एक लाईट शेड करायचे आहे व्हाईट कलर मिक्स करून. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सेम आपण तुम्ही सुद्धा अशाच प्रकारे स्किन कलर तयार करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो, या व्हिडिओमध्ये वापरलेल्या सगळ्या प्रोडक्टचे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही ते सगळे प्रोडक्ट ऑर्डर करू शकता, जेणेकरून तुमचा वेळही वाचेल आणि जे प्रोडक्ट जे मटेरियल आपल्याला गरजेचं आहे तेच प्रोडक्ट तुमच्याकडून मागवलं जाईल. मैत्रिणींनो, अशा प्रकारे व्यवस्थित स्किन कलर आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे आणि डार्क कलर मिक्स करण्यासाठी जास्त सुद्धा ब्लॅक मिक्स करायचा नाही, थोडंसं रेडची क्वांटिटी जास्त घ्यायची. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल मास्किंग टेपच्या मदतीने Ohp Sheet मी कागदावर चिटकवून घेतला आहे आणि प्रिंट आउट जे आहे ती मार्कर पेनने काढून घेतलेली आहे. आपण ग्लूची क्वांटिटी चाळीस टक्के पाणी आणि साठ टक्के ग्लू घ्यायचा आहे, फॅब्रिक ग्लूच घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण ग्लू लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर वरती आयब्रोच्या ठिकाणी आपण ब्लॅक कलर देऊन घ्यायचा आहे. वरती Ohp Sheet टाकून कापडाच्या मदतीने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढायची आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण जी डिझाईनच्या म्हणजे आयब्रोच्या आउटलाईनच्या बाहेर जिथे रांगोळी गेली आहे ती ब्रशच्या पाठीमागच्या भागाने हलक्या हाताने काढून घ्यायची. तर आपण डोळ्याचा भाग कंप्लीट करून घेत आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फक्त बॉर्डर आणि जो ब्लॅक कलर आहे तिथेच फक्त आपण ब्लॅक कलर लावून घ्यायचा आहे आणि ब्रशच्या पाठीमागच्या बाजूने एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढायची आहे. त्याच्यानंतर मैत्रिणींनो, जो बाप्पाचा टिका आहे तिथे आपण रेड कलर लावणार आहोत. तर ग्लू लावून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि त्याच्यानंतर तिथं रेड कलर स्प्रेड करून Ohp Sheet टाकून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढायची आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ब्रशच्या पाठीमागच्या बाजूने एक्स्ट्राची रांगोळी काढून घ्यायची आहे. तर आपण आता बाप्पाच्या सोंडेचा जो बॉर्डर आहे तिथे आपण ग्लू लावून घेत आहोत आणि या ठिकाणी आपण जी सगळ्यात डार्क शेड स्किन कलरची केली होती ती स्प्रेड करून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि हो मैत्रिणींनो, ही सगळी रांगोळी आपण गाळून घ्यायची आहे आणि एकदम जी आपण रोज दारामध्ये रांगोळी काढण्यासाठी जी रांगोळी वापरतो तीच साधी रांगोळी आहे. आणि मैत्रिणींनो, जो डोळ्याचा आता खालचा भाग राहिला आहे प्युपिलचा, तिथे आपण निळा रंग देणार आहोत. तर ब्ल्यू कलरमध्ये थोडासा ब्लॅक कलर मिक्स करून घ्यायचा आहे आणि ती शेड आपण इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल त्या ठिकाणी आपण हा ब्ल्यू कलर देऊन घ्यायचा आहे. म्हणजे आपल्या बाप्पाचे डोळे ब्ल्यू कलरचे दिसतील आणि एखादा स्वच्छ कोरडा ब्रश घ्यायचा आहे आणि जे ब्लॅक कलरमध्ये ही रांगोळी स्प्रेड झाली असेल ते हलक्या हाताने काढून घ्यायचे आहे. सोबतच आता आपण जो कानाचा भाग आहे तिथे आपण येलो कलरची रांगोळी स्प्रेड करून घेत आहोत. मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी ही प्रोसेस एक एकच पार्टची दाखवत आहे, पण सेम प्रोसेस तुम्ही दोन्ही पार्टसाठी यूज करायची आहे. मैत्रिणींनो, तुम्ही बघत असाल आता व्हिडिओमध्ये की जो आता क्राऊनचा भाग आहे तिथे आपण ग्लू लावून ऑरेंज कलरची रांगोळी लावून घेतलेली आहे आणि इथले जे डॉट आहे तिथे आपण ग्रीन कलरचे रांगोळी लावून घेणार आहोत आणि एक्स्ट्राची रांगोळी ब्रशच्या पाठीमागच्या भागात भागाने हलक्या हाताने काढून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, एका ताईंची अशी कमेंट आली होती की त्यांनी रेडी रांगोळी बनवली तेव्हा त्यांच्याकडून सगळी रांगोळी चिटकलेली निघून गेली आणि जेव्हा आपण ती रांगोळी रेडी रांगोळी फोल्ड करून दाखवतो तर त्यांनी फोल्ड केल्यानंतर सगळी रांगोळी एकदम O H P शीटवरची निघून गेली. तर असं का होतं? तर जेव्हा आपल्याकडून ग्लूमध्ये पाण्याची क्वांटिटी जास्त होते आणि ग्लू कमी होतो आणि रांगोळी एकाच ठिकाणी जर जास्त पडली गेली तर अशा वेळी आपली रांगोळी लगेच खाली निघून पडते. त्याच्यामुळं जेव्हा आपण रांगोळी स्प्रेड करतो छोट्याशा पोर्शनसाठी आपण हाताने स्प्रेड करू शकतो, पण जेव्हा मोठ्या पोर्शनमध्ये आपल्याला रांगोळी स्प्रेड करायची असेल तेव्हा जे मी रांगोळीचं स्टेनर दाखवते, गाळून घ्यायची रांगोळी, त्यानेच रांगोळी स्प्रेड करायची, जेणेकरून आपण आपला त्याच्यावरती कंट्रोल राहतो की हलक्या हाताने आपण व्यवस्थित स्प्रेड करू शकतो. त्याच्यावरती आपला कंट्रोल राहिल्यामुळे व्यवस्थित सगळीकडे इव्हनली रांगोळी स्प्रेड होऊ शकते. तर तुम्ही बघत असाल क्राऊनचा भाग कंप्लीट करून झाला आहे, दागिन्यांचा भाग सुद्धा मी कंप्लीट केलेला आहे. पण हे हा जो क्राऊनचा भाग आहे लगेच एका शेजारची डिझाईन मी लगेच कंप्लीट केली नाही, तर दहा पंधरा मिनिटं एक डिझाईन झाल्यानंतर थांबलेले आहे, त्याच्यानंतरच सेकंड डिझाईन कंटिन्यू केलेली आहे. तर आता आपण तुम्ही बघत असाल पायाच्या भागाला ग्लू लावून घेतला आहे आणि जी बॉर्डर आहे त्या ठिकाणी आपण डार्क कलर आणि बाकीचा उरलेल्या भागामध्ये आपण जे मिडल स्किनचा टोन आहे तो आपण लावून घेतलेला आहे. तर कधी पण लक्षात ठेवायचं, शेजार शेजारचे डिझाईन कंप्लीट करताना कमीत कमी त्या दोन्ही डिझाईनच्या मध्ये दहा ते पंधराचं मिनिटाचं अंतर असलं पाहिजे, जेणेकरून त्याच्यावरती रांगोळी लगेच ओव्हरलॅप होणार नाही. आणि जरी चुकून रांगोळी ओव्हरलॅप झाली तर एखाद्या सुक्या ब्रशने हलक्या हाताने ती काढून घ्यायची. आता कानाच्या भागासाठी आपण पिंकमध्ये थोडासा व्हाईट कलर मिक्स करून घेतलेला आहे आणि तो व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे स्प्रेड करायचा. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघत असाल की आपला कानाच्या भागाला ग्लू लावून झालेला आहे आणि आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण जी आधी कानाची डिझाईन बनवलेली होती तिथे तिथे आधी आपण हा पिंक कलरची रांगोळी स्प्रेड करून घेतली आहे आणि मगच बाकीच्या पोर्शनमध्ये आपण रांगोळी स्ट्रेनरच्या मदतीने ती रांगोळी स्प्रेड करून घेतली आहे. आता सोंडेच्या भागाला ग्लू लावून घेतलेला आहे आणि जो मिडल स्किन टोन आहे तो आपण इथे लावून घेत आहोत.
त्याच्यानंतर Ohp sheet टाकून कापडाच्या मदतीने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे झटकून काढायची. आता आपण दोन्ही हाताच्या भागाला सुद्धा हा मिडल स्किन टोनच वापरणार आहोत. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघतच असाल त्याप्रमाणे स्किन टोन व्यवस्थित इव्हनली सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचा आहे. आणि मैत्रिणींनो, बऱ्याच साऱ्या मैत्रिणींची जो मी व्हिडिओ बनवला होता की रेडी रांगोळीसाठी लागणारे जे काही साहित्य आहे त्याचा, त्याच्या खाली बऱ्याच साऱ्या मैत्रिणींच्या Comment येत आहेत की एशियन पेंट लावणं गरजेचंच आहे का, तर नाही मैत्रिणींनो, तुम्ही तुम्हाला कोणाला एशियन पेंट घ्यायचा नाही म्हणून मी एशियन पेंट रिप्लेस करून फर्स्ट लेअर सुद्धा फॅब्रिक ग्लूनेच करत आहे. तर इथून पुढे प्रत्येक व्हिडिओमध्ये आपण फर्स्ट आणि सेकंड आणि सोबतच कुंदन लावण्यासाठी सुद्धा आपण फॅब्रिक ग्लूच वापरणार आहोत. तर आता तुम्ही बघत असाल कानाचा जो वरचा भाग आहे तिथे आपण जो शे मिडल स्किन टोन आहे तोच लावून घेतलेला आहे. सेम आता आपण गळ्याच्या भागाला सुद्धा आणि पोटाच्या भागाला सुद्धा मिडल स्किन टोनच वापरणार आहोत. तर आधी आपण गळ्यातले जे दागिने आहे तिथल्या भागामध्ये रांगोळी स्प्रेड करून घ्यायची आहे आणि मग मधल्या भागामध्ये आपण रांगोळी स्प्रेड करून घ्यायची आहे, जेणेकरून त्या दागिन्यांवरती आपली रांगोळी ओव्हरलॅप होणार नाही. आणि बाप्पाच्या चेहऱ्याची जी बॉर्डर आहे तिथे आपण ही डार्क शेड जी आहे ती लाईन मारून घेणार आहोत, जेणेकरून बाप्पाचा फेस आणि खालची बॉडी वेगवेगळी दिसून येईल. तर वरच्या भागामध्ये सुद्धा आधी आपण ग्लू लावून घ्यायचा आहे आणि जे क्राऊनचा भाग आहे तिथल्या भागामध्ये आधी आपण रांगोळी स्प्रेड करून घ्यायची आहे आणि मगच मधल्या भागामध्ये रंगोली स्टेनरच्या मदतीने इव्हनली रांगोळी सगळीकडे स्प्रेड करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी थोड्या थोड्या पोर्शनमध्येच रांगोळी तुम्हाला चिटकवून दाखवत आहे. बाकीचे सेम प्रोसेस सगळ्या भागामध्ये करायची आहे. आणखी एक गोष्ट ती म्हणजे मैत्रिणींनो, आपण सेकंड आणि फर्स्ट लेअरमध्ये दोन एक दिवसाचा अंतर ठेवला आहे, कारण व्यवस्थित फर्स्ट लेअर सुकल्यानंतरच आपण सेकंड लेअर देऊन घेणार आहोत. कश कारण व्यवस्थित आपला बाप्पा आपल्या बाप्पाची रांगोळी व्यवस्थित सुंदर दिसली पाहिजे म्हणून मी पूर्ण एक दिवस हा फर्स्ट लेअर सुकण्यासाठी दिला आहे आणि सेकंड लेअर दुसऱ्या दिवशी दिलेला आहे. तर तुम्ही सुद्धा तसंच करा, म्हणजे फर्स्ट लेअर व्यवस्थित सुकल्यानंतर आपला सेकंड लेअर जो आहे तो व्यवस्थित त्याच्यावरती ओव्हरलॅप होतो आणि रांगोळी आणखी अट्रॅक्टिव्ह दिसते. तर मैत्रिणींनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला Subscribe केलं नसेल तर चॅनलला Subscribe करा, जेणेकरून तुम्हाला अशा सुंदर रेडी रांगोळी बघायला मिळतील आणि शिकायला सुद्धा मिळतील. आणि हो, नेक्स्ट रांगोळी तुम्हाला कोणती बघायला आवडेल हे सुद्धा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओला Like केलं नसेल तर नक्की Like करा, तुमच्या मैत्रिणींसोबत सुद्धा व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. तर तुम्ही आता बघतच असाल आपण गालाचा सुद्धा भाग कंप्लीट करून झालेला आहे. आता आपण सेकंड लेअरकडे वळलो आहोत. सेकंड लेअरमध्ये सुद्धा आपण साठ टक्के फॅब्रिक ग्लू आणि चाळीस टक्के पाणी अशीच कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. तर एक दिवस मी व्यवस्थित फर्स्ट लेअर सुकून दिला आहे आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सेकंड लेअर देत आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्ही बघत असाल आयब्रोचा भाग कंप्लीट झालेला आहे, डोळ्याचा भाग सुद्धा कंप्लीट करून घेत आहे मी आणि ब्रशच्या पाठीमागच्या भागाने शेजारच्या पोर्शनमध्ये गेलेली एक्स्ट्राची रांगोळी हलक्या हाताने काढून घ्यायची आहे.
इथे सुद्धा सेम प्रोसेस आहे, व्यवस्थित ग्लू लावून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर वरून रांगोळी स्प्रेड करून Ohp sheet टाकून कापडाने प्रेस करून एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढायची. सोंडेच्या भागाचा आपण आता बॉर्डर कंप्लीट करून घेत आहोत, तर तिथे सुद्धा आपण फॅब्रिक ग्लू लावून घेत आहोत थोड्या थोड्या पोर्शनमध्ये आणि लगेच तिथं डार्क कलरची रांगोळी स्प्रेड करत आहोत, जेणेकरून आपला ग्लू इतरत्र दुसऱ्या भागामध्ये स्प्रेड होणार नाही आणि आपल्याला जिथे हवी तिथेच रांगोळी फक्त चिटकली जाईल. त्याच्यामुळे जेव्हा आपण से सोंडेचा पोर्शन कंप्लीट करतो तिथे थोड्या थोड्या भागामध्ये आपण हलक्या हाताने लगेचच रांगोळी स्प्रेड करून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढायची. तर तुम्ही आता बघत असाल डोळ्याच्या भागाचा जो खालचा भाग आहे ब्ल्यू कलरचा तिथे सुद्धा मी रांगोळी स्प्रेड करून घेतली आहे. वरचा भाग व्यवस्थित सुकल्यानंतर दहा पंधरा पंधरा मिनिटं थांबूनच मी हा ब्ल्यू कलरचा लेअर दिलेला आहे, जेणेकरून ब्लॅक कलरमध्ये ही रांगोळी स्प्रेड होणार नाही. तर तुम्ही बघत असाल मी आता क्राऊनचा भाग सुद्धा कंप्लीट करून घेत आहे. शेजार शेजारचे डिझाईन लगेच कंप्लीट करून घेत नाही आणि ज्या ठिकाणी मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं असेल की शेजारची लगेच कंप्लीट केली आहे तिथे मी दहा पंधरा मिनिट थांबल्यानंतरच सेकंड लेअर तिथे दिलेला आहे. आणखी एका ताईंची अशी कमेंट होती की जर एशियन पेंट वापरला तर कोणता पण कलर घ्यायचा का, तर नाही. जर तुम्ही फर्स्ट लेअरसाठी एशियन पेंट वापरणार असाल तर तुम्ही फक्त व्हाईट कलरचाच एशियन पेंट यूज करा. तर इथे तुम्ही बघत असाल डोळ्याचा जो व्हाईट पार्ट आहे तिथे मी रांगोळी स्प्रेड करून घेतली आहे. इथे मी व्यवस्थित तो पार्ट सुकल्यानंतर दहा पंधरा मिनिटानंतरच मी व्हाईट कलरचा पोर्शन कंप्लीट केला आहे. तर तुम्ही आता बघत असाल कानाचा जो पिंक कलरचा पोर्शन आहे तिथे मी आधी ग्लू स्प्रेड करताना बाहेरच्या बाजूने स्प्रेड करत आहे आणि नंतर आतल्या भागामध्ये ग्लू लावून घेत आहे. पण रांगोळी स्प्रेड करताना आधी आतल्या भागाच्या पोर्शनला रांगोळी स्प्रेड करत आहे आणि नंतर बाहेरच्या भागामध्ये रांगोळी स्टेनरच्या मदतीने रांगोळी रांगोळी स्प्रेड करून घेत आहे आणि एक्स्ट्राची रांगोळी हलक्या हाताने काढून घेतली आहे. सोबतच आता जो खालचा भाग आहे रेड कलरचा तिथे सुद्धा आपण ग्लू लावून घेत आहोत आणि ब्लॅक आणि थोडासा रेड कलर मिक्स करून ह्या लाईन्स मारून घेतल्या आहेत आणि उरलेल्या भागामध्ये आपण जो नॉर्मल आपला ओरिजिनल रेड कलर आहे तिथे ही रांगोळी स्प्रेड करून घेत आहोत. आणि नंतर सेम प्रोसेसने एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढायची. तर आता तुम्ही बघत असाल जो बाप्पाचा कपाळाचा भाग आहे तिथे सुद्धा आपण रांगोळी स्प्रेड करून घेत आहोत. तर आधी आपण जो आयब्रोचा भाग आहे तिथे रांगोळी स्प्रेड करून घेतली आहे आणि जो टिका आहे बाप्पाचा तिथे सुद्धा रांगोळी स्प्रेड केली आहे. क्राऊनच्या भागामधला पोर्शन आधी कंप्लीट केला आणि नंतर मधल्या भागामध्ये रांगोळी स्ट्रेनरच्या मदतीने रांगोळी स्प्रेड करून घेतली. तर आता तुम्ही बघत असाल सोंडेच्या भागामध्ये मी ग्लू लावून घेत आहे, पटपट लावून घ्यायचा आहे पण हलक्याच हाताने लावून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर मैत्रिणींनो हे एक्स्ट्राची रांगोळी झटकून काढल्यानंतर जो आपल्या शेजारच्या पार्टमध्ये एक्स्ट्राची रांगोळी ओव्हरलॅप झाली असेल तिथे हलक्या ब्रशने सुक्या ब्रशने आपण ही रांगोळी हलक्या हाताने काढून घ्यायची आहे.
आणि त्याच्यानंतर मी उजव्या भागामध्ये सुद्धा गालाच्या तुम्हाला रांगोळी स्प्रेड करून दाखवत आहे. डाव्या भागामध्ये सुद्धा सेम प्रोसेस करायची आहे आणि मी पूर्ण बॉडीला सुद्धा अशाच प्रकारे रांगोळी स्प्रेड करून घेतलेली आहे. तर व्हिडिओ खूप मोठा होईल म्हणून मी तो पार्ट व्हिडिओमध्ये दाखवलेला नाही, पण सेम प्रोसेस फॉलो करायची आहे. थर्ड लेअरसाठी एक तास थांबल्यानंतर आपण फॅ ॲक्रेलिक कलरचा लेअर देणार आहोत. तर डोळ्याच्या पार्टमध्ये आपण व्हाईट कलर देणार आहोत. त्याच्यानंतर आयब्रो ज्या थोड्याशा फेंट झाल्या आहेत तिथे सुद्धा आपण ब्लॅक कलर यूज करणार आहोतच. तर मैत्रिणींनो, एका मैत्रिणीचे असे असा प्रश्न होता की पूर्ण रांग रेडी रांगोळीला ॲक्रेलिक कलरचा लेअर द्यायची गरज आहे का? तर नाही, पूर्ण रांगोळीला नाही. जिथे जिथे आपला कलर डल झालेला दिसतोय त्या ठिकाणीच फक्त आपण हा कलर यूज करणार आहोत. पण मी इथे बाप्पाचे रांगोळी बनवताना पूर्ण बाप्पाला सुद्धा स्किन कलरचा कलर देऊन घेतलेला आहे. तर तुम्ही इथे बघत असाल ब्ल्यू कलरमध्ये मी एक डा ब्लॅक मिक्स करून डार्क शेड शेड केली आहे आणि एका ठिकाणी ब्ल्यूमध्ये व्हाईट कलर मिक्स करून शेड तयार केलेली आहे. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बाप्पाच्या डोळ्यांना हा कलर देऊन घ्यायचा आहे. त्याच्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे डोळ्यामध्ये व्हाईट दोन डॉट देऊन घेतलेले आहेत आणि सोबतच जो बाप्पाचा टिका आहे तो सुद्धा लाईट झाला होता, तर तिथे मी रेड कलरने डार्क करून घेतला आहे. स्किन कलर बनवण्यासाठी व्हाईट, येलो, ऑरेंज, थोडासा रेड कलर मिक्स करून हा आपला स्किन कलर तयार होतो. आणि मैत्रिणींनो, फॅब्रिक ग्लूने मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे व्यवस्थित कुंदन लावून घेतलेले आहे. तर अशा प्रकारे आपली सुंदर ही बाप्पाची रेडी रांगोळी तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे Comment करून नक्की सांगा. व्हिडिओला Like करा, तुमच्या मैत्रिणींसोबत सुद्धा व्हिडिओला शेअर करा आणि अशा सुंदर रेडी रांगोळी बघण्यासाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.